या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील 5 स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण एक ब्रेकिंग बातमी राज्य कृषी सहाय्यक संघटनेसंदर्भात पाहत आहोत. राज्यातील तमाम कृषी सहाय्यकांनी काळ्या फिती लावून दिनांक 5 मेपासून आंदोलन सुरू केलं आहे. कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं असून राज्य सरकारला अल्टिमेटम म्हणून हे आंदोलन सुरू करण्यात आलं आहे. कृषी सेवक पद रद्द करून कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती करावी. कृषी आयुक्तांना ऑनलाईन कामकाजा कृषी सहाय्यकांना ऑनलाईन कामकाजासाठी शासनाने लॅपटॉप उपलब्ध करून द्यावे. ग्रामसेवक व तलाठीप्रमाणे पूर्णवेळ मदतनीस मिळावा. तसेच कृषी सहाय्यकाचे नाव बदलून सहाय्यक कृषी अधिकारी असे करावे. या विविध मागण्यांसाठी दिनांक 5 मेपासून काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनाची दखल न घेतल्यास दिनांक 6 मे रोजी शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडणे, 7 मे रोजी राज्यातील सर्व तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करणे, दिनांक 8 मे रोजी सहाय्यक कृषी कामांवर सामूहिक सहाय्यक कृषी सहाय्यक रजावर जातील. तसेच दिनांक 9 मे रोजी ऑनलाईन कामकाजावर बहिष्कार व दिनांक 15 मेपासून कामबंद आंदोलन सुरू करण्यात येईल असा इशारा या प्रसंगी देण्यात आला. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
मागण्यासाठी आपण हे काळ्या फिती लावून आंदोलन करताय?
आमच्या महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेच्या विविध मागण्यासाठी आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन करत आहे. आमच्या महत्त्वाच्या मागण्या त्याच्यामध्ये आमचे जे कृषी सेवक पद आहे ते रद्द करून पूर्ण कृषी सहाय्यक पदावर नियुक्ती करावी. तसेच आमच्या कृषी सहाय्यकांना सर्व ऑनलाईन कामे करावं लागतात, त्या लॅपटॉपची मागणी आहे. नंतर आम्हाला पूर्ण वेळ ग्रामसेवक आणि तलाट्यासारखा मदतनीस मिळावा आणि आमच्या नावाचा बदल करून कृषी सहाय्यकाऐवजी सहाय्यक कृषी अधिकारी हे ना पदनाम बदलून मिळावे, अशा विविध मागण्यांसाठी आम्ही <clears throat> कृषी सहाय्यक संघटनेने आंदोलन पुकारलेलं आहे. आज 5 मे पासून आम्ही काळ्या फिती लावून आंदोलन करणार आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आमचे विविध टप्पे ठरलेले आहे, त्यानुसार आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत. 6 मे रोजी शासकीय व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडणे, 7 मेला तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन, 8 मे रोजी सर्व कृषी सहाय्यक सामूहिक रजेवर जातील आणि 9 मे पासून सर्व ऑनलाईन कामावर बहिष्कार आणि 15 मे पर्यंत जर आमच्या या सर्व मागण्या मान्य न झाल्यास आम्ही पूर्ण काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे.
कुठल्या मागण्यासाठी कृषी सहाय्यक संघटनेचं आंदोलन सध्या सुरू आहे?
कृषी सहाय्यक संघटना ही गेल्या अनेक वर्षांपासून अनेक मागण्यांसाठी आंदोलन करत आहे, पण शासन स्तरावर त्याची दखल घेतली जात नाहीये. तर सर्वात महत्त्वाची आमची जी मागणी होती ती म्हणजे नावामध्ये बदल. यामध्ये कोणत्याही प्रकारचा शासनावर अधिभार पडत नसून तरीही आमच्या या मागणीची दखल घेतली जात नाहीये. तसेच आमच्याकडे कृषी सेवक म्हणून जी भरती केली जाते यामध्ये 3 वर्षाचा काळ हा सेवक पदासाठी न धरता पूर्णपणे पूर्ण कालावधीसाठी कृषी सहाय्यक या पदासाठी भरती व्हावी. तसेच आमची दुसरी जी मागणी आहे, सर्व कामं आता सध्या ऑनलाईन होत आहे, पण आम्हाला कोणत्याही प्रकारची शासनाकडून ऑनलाईन सुविधा पुरवली जात नाही, तरी आमची लॅपटॉप मिळावी ही एक मागणी आहे. तसेच आम्हाला ग्रामस्तरावर 4 ते 5 गावांसाठी काम करावं लागतं. काही काही ठिकाणी तर अतिरिक्त कार्यभार पण आहे, पण कुठलाही मदतनीस नाही. तर आम्हाला पूर्ण वेळ ग्रामसेवक आणि तलाठ्यांप्रमाणे मदतनीस मिळावा, ह्या आमच्या मुख्य मागण्या आहेत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.